Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्रो, आज आपण महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये नवीन शैक्षणिक धोरण 2020मध्ये जाहीर झालं. 2025 हे साल आज या ठिकाणी आपण पदार्पण करतोय. गेल्या 3-4 वर्षामध्ये प्रामुख्याने नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीच्या संदर्भात शासनाने खूप काही प्रयत्न केले अशातला भाग नाही. आणि आजही जी काही परिस्थिती नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये शासन दरबारी खूप काही आग्रही आहे असे या ठिकाणी दिसत नाही. परंतु देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एकाच पक्षाचं सरकार आहे आणि मग हे सरकार त्या शैक्षणिक धोरणाच्या मध्ये असलेल्या, उदाहरणार्थ आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये त्रिसूत्री शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी प्रामुख्याने प्राथमिक शाळेमध्ये 3 भाषेचं शिक्षण या ठिकाणी आपण घेतलं पाहिजे. त्यामध्ये मराठी आहे, त्यामध्ये इंग्रजी आहे आणि त्यामध्ये अजून हिंदीसुद्धा शिकलं पाहिजे अशा पद्धतीनं शासनाचा आग्रह या ठिकाणी आहे. हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा आहे, ती आपण शिकली पाहिजे याबद्दल दुमत नसण्याचं काहीच कारण नाही. आणि ते आपण ह्या ठिकाणी माध्यमिक शाळेमध्ये आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस ती शिकवली जाते. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं की मातृभाषा ही आपलं भाषा आहे, या भाषेत शिक्षण आपण घेतलं पाहिजे. पण त्याचबरोबर इंग्रजी भाषेचं अलीकडच्या काळातील जागतिक पातळीवर जे महत्त्व वाढलेलं आहे ते लक्षात घेता आपल्याला इंग्रजी भाषासुद्धा हे प्रामुख्याने शिकलं पाहिजे आणि ती आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिक्षण घेत आहे. परंतु तिसरी जी भाषा आपण हिंदी भाषा जी आहे ती आपण त्या ठिकाणी माध्यमिकला गेल्यानंतर शिकणारच आहोत, तर मग त्यांना प्राथमिक शाळेपासून शिकण्यासाठी आग्रह का? शहरी भाग ठीक आहे हो, ग्रामीण भागामध्ये जेव्हा आपण जातो या ठिकाणी आदिवासी भागामध्ये आश्रमशाळेमध्ये प्राथमिक शाळेमध्ये त्या ठिकाणी हिंदी भाषा शिकवणं, तसं जर बघितलं तर एक मुलांच्या डोक्यावर एक बोजाच नाही म्हटलं तरी चालेल, काही आवश्यकता पण नाही त्याची. परंतु आज जे शासन करते, जे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे देशात आणि राज्यामध्ये, यांचे काही छुपे अजेंडे आहेत. उदाहरणार्थ वन नेशन वन इलेक्शन, आता शिक्षणामध्ये एक देश एक भाषा, कालांतराने अजून असेल एक देश एक धर्म, अशा पद्धतीनं सुद्धा आपण बघतोय की राजकारणामध्ये जाती धर्माचं जे महत्त्व वाढवण्याचं काम या ठिकाणी चाललंय. खूप खूप काही देशाच्या प्रगतीला त्या ठिकाणी खूप काही प्रगती होईल असं या ठिकाणी काही दिसत नाही. आणि म्हणून हा जो आग्रह केला जातोय याच्या पाठीमागची भारतीय जनता पार्टीची काही जी छुपी भूमिका आहे ती प्रामुख्याने लोकांसमोर आज नाही आहे. परंतु मी खात्रीपणे या ठिकाणी सांगतो की हिंदी भाषेचा जो आग्रह या ठिकाणी होतोय याची काही कारण आहे. आपण बघितलं आपल्या देशभरामध्ये आंध्र असेल, तेलंगणा असेल, तामिळनाडू असेल, केरळ असेल, कर्नाटक असेल, या ठिकाणी हिंदी भाषा आजही तेथील नागरिक शिकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. मातृभाषेमध्ये शिक्षण घेतात. आणि मग उर्वरित जो भारत आपण या ठिकाणी बघितलं की जी उत्तर भारतामध्ये प्रामुख्याने हिंदी भाषिक राज्य आहे, त्या राज्याने प्रामुख्याने भाजपचं त्या राज्यांमध्ये वर्चस्व आहे, हे नाकारता येत नाही. आणि मग शंका येते की हिंदी भाषा कुठंतरी हिंदू धर्म, कुठंतरी हिंदू राष्ट्र, अशा काही संकल्पना आहे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या, त्या काही दडून बसलेल्या आहेत आणि त्या एक एक बाहेर काढायच्या आहेत, अशा काही भूमिकेत नाही ना, अशी पण एक शंका या ठिकाणी येते. आणि म्हणून आम्ही पण अनेक वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये आजही शैक्षणिक जो दर्जा आहे, शासकीय शाळांमध्ये शैक्षणिक जो दर्जा आहे तो दर्जा अत्यंत खालावलेला आहे. आपण अगोदर दर्जा या ठिकाणी शैक्षणिक दर्जा उंचवण्यासाठी आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि मग कोणी किती भाषा शिकायच्या हा तो नंतरचा भाग आहे. अगोदर आपण ग्रामीण भागांमधल्या माध्यमिक त्या ठिकाणी खाजगी असतील, शासकीय असतील, या सगळ्या शाळांमध्ये शैक्षणिक दर्जा कसा उंचावेल यासाठी आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. मग त्यासाठी ज्या त्रुटी आहेत आज शाळेमध्ये काही ठिकाणी शिक्षक नाही, साधन सुविधा नाही, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपलं देणं गरजेचं आहे. पण याकडे शासनाचं या ठिकाणी दुर्लक्ष होताना दिसतंय. तेव्हा ह्या महाराष्ट्रातली शासनाला आमच्या महाराष्ट्रातली साधारणतः मराठी भाषिक जनतेची जी मागणी आहे की तुम्ही आमच्यावर मुळातच हिंदी भाषेचा आग्रह या ठिकाणी धरू त्या ठिकाणी आपण करू नये. आम्ही ती शिकणारच आहोत, परंतु असं काही बोजा टाकून आणि मुलांना शिक्षणापासून दूर जातील अशा पद्धतीचं या ठिकाणी निर्णय आपण घेऊ नये, अशा प्रकारचे आम्ही आपणास विनंती करतो. धन्यवाद.